हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 14 हप्ता वाटप सुरू झालेला नाही आहे. 14 हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता. या महिन्याच्या हप्त्याची वाट महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत होत्या. एक महिना एक वीक होऊन गेलेला आहे. ऑगस्ट महिना संपलेला आहे, सप्टेंबरचा पहिला वीक संपलेला आहे, तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 14वा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे. तर आता माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहे. पहिला प्रश्न आहे, सरकार हा 14 हप्ता देणार की नाही याबद्दल खूप प्रश्न निर्माण झाले आहेत. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील का ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. सोबतच आपल्याला सरकार पुढे काय करायचं आहे आणि काय नाही करायचं याबद्दलही सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. सोबतच 3000 रुपये तुम्हाला एकत्र मिळणार का, याचा एकत्र वाटप होणार आहे का, सोबतच पडताळणीबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे आणि 14वा हप्ता कधी मिळणार आहे याबद्दलची ही सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, सरकारने नेमकं काय करायला पाहिजे आणि आपण काय करायला पाहिजे हेही मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचे काही इश्यूज असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. पहिली इन्फॉर्मेशन मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे की लाडकी बहीण योजनेतून महिला अपात्र होण्याची कारणे काही आहेत. कारण ज्या बहिणी जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, आपला जिल्हा सांगावा, कारण हे कारणं काही समोर आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेतून ज्या महिलांना निकषाबाहेर जाऊन लाभ घेतलेला आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे अशा काही 26 ते 27 लाख बहिणी होत्या त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असं सरकारच्या निर्देशनास आलं आहे. पण यांची पडताळणी होणार म्हणजे होणार. बघा, ज्या महिला 21 ते 65 वयोगटात बसतात त्यांनाच योजनेचा लाभ मिळेल. म्हणजे ज्या 21 पेक्षा खाली आणि 65 पेक्षा वर आहे यांना तो लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाख रुपये असायला हवे. येस, 2.5च्या वर असेल तर तुम्हाला मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी सरकारी कर्मचारी नसतात. ज्या लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी आहेत आणि त्या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना तो लाभ मिळणार नाही. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांकडे कुटुंबाकडे चार चाकी वाहन नसावे ही अट ठीक आहे, पण ही अट आता रद्द करावी अशी आपण सरकारला उद्या मागणी पत्र करणार आहे. मागणी पत्रामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाने करदाते नसावे, म्हणजे तुम्ही टॅक्स पेयर नसावे. जर तुम्ही या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार आहे. अंगणवाडी सेविका अपात्र महिलांच्या घरी जाऊन अर्जाची पडताळणी करणार आहे, त्यातून महिला अपात्र ठरतील का, त्यांचा लाभ थांबवला जाणार आहे, ही मी या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता नेमकं काय होणार आहे. तर तुम्ही याच्यामध्ये बसलेला आहात आणि तुम्ही अपात्र झालाय जून आणि जुलै महिन्यामध्ये, तर पहिली स्टेप काय आहे रे, तुमची अंगणवाडी सेविका तुम्हाला कॉल करतील. समजा अंगणवाडी सेविकांनी तुम्हाला कॉल नाही केला तर तुम्हाला पंचायत समितीमधून फोन येईल. पंचायत समितीमधून.
पहिली स्टेप एवढीच होणार आहे, ज्या बहिणी अपात्र ठरल्या आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना सर्वात पहिले अंगणवाडी सेविका आणि पंचायत समितीमधून कॉल येईल. मग तुमच्याकडून तुमचं व्हेरिफिकेशन होईल. मग काय करेल अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविका तुमची इन्फॉर्मेशन घेऊन पंचायत समितीमध्ये जाईल. पंचायत समितीमध्ये त्या तालुक्यातील संपूर्ण गावांची माहिती एकत्र केली जाईल. ज्या बहिणी अपात्र होत्या त्यांची पुन्हा पडताळणी होईल. सोबतच ही इन्फॉर्मेशन घेऊन कुठे जाईल पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये. जिल्हा परिषदेमध्ये असलेला महिला व बाल विकास विभाग आहे, या विभागामार्फत सुद्धा पडताळणी होईल. इतके जे आपण म्हणतो ना डिपार्टमेंट आहे, IT department, समाज कल्याण डिपार्टमेंट, सगळ्या डिपार्टमेंटमधून तुमची पडताळणी होईल. आणि जर तुम्ही या निकषाच्या आतमध्ये नाही आलात तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या की पडताळणीबाबत अत्यंत महत्त्वाची इन्फॉर्मेशन आली आहे, म्हणून तुमचा नंबर चालू असणं गरजेचं आहे. जर तुमचा नंबर चालू नसेल तर तुम्ही जो ॲड्रेस दिलेला होता तो ॲड्रेस तरी कन्फर्म ठेवा, तो ॲड्रेस चुकता कामा नये. किंवा समजा एखाद्या ठिकाणी तुम्ही स्थलांतरित झालेला असेल आणि तुमचा मोबाईल नंबर चेंज झालेला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. म्हणून जर तुम्ही अशा स्थितीमध्ये असाल तर तुम्ही डायरेक्टली अंगणवाडी सेविकापर्यंत पोहोचा किंवा डायरेक्टली पंचायत समितीपर्यंत पोहोचा. तर I hope तुम्हाला या पडताळणीबाबतची सर्वात मोठी अपडेट समजली असेल. आणि त्याचबरोबर आपण सरकारला आज दुपारी मी मुंबईला पोहोचणार आहे. हा व्हिडिओ मी मुंबई कोकण म्हणजे पुण्यामधून रेकॉर्ड करतोय आणि मी मुंबईला पोहोचणार आहे. तर लाडक्या बहिणींनो तुमच्याही काही मागण्या असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाका. जर या व्हिडिओला तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवला तर मला असं म्हणायचं आहे की आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होईल. अदरवाईज हे सरकार तुम्हाला काय देणार आहे, ठेंगा देण्याच्या मार्गावर आलेला आहे. म्हणून आता आपल्याला मागणी पत्र तर द्यायचंच आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शासकीय डिपार्टमेंटमध्ये आपण हे मागणी पत्र देणार आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा देणार आहे, उपमुख्यमंत्री साहेबांना देणार आहे, अजून त्याचबरोबर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅम त्यांना सुद्धा आपण देणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. तुमचं स्टेटस ठेवा, तुमच्या फेसबुकला टाका, तुमच्या इंस्टाग्रामला टाका, जेणेकरून आपली मागणी इतकी स्ट्रॉंग झाली पाहिजे की लवकरात लवकर सरकारला नतमस्तक व्हावं लागेल. कारण हे सरकार झोपलेलं आहे, झोपेचं नाटक करत आहे, यांना उठवायचं आहे. आणि महाभारतामध्ये श्रीकृष्णाचं म्हणणं आहे की जो व्यक्ती मनाने हारतो तो कधीच रणभूमीमध्ये जिंकू शकत नाही, आणि जो व्यक्ती मनाने हारलेला आहे पण तो रणभूमीमध्ये जातो आणि रणभूमीमध्ये हारतो त्याला योद्धा म्हणतो. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही योद्धे आहात. तर माझा तुमच्याकडनं एवढंच एक्सपेक्टेशन आहे की तुम्ही या व्हिडिओला सपोर्ट करा, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा आणि आपण जी मागणी सरकारकडे करतोय की ती मागणीला एकदम परफेक्ट बनवायचं आणि सरकार समोर ठेवायचं आहे. बघा मागण्यामध्ये 10 मागण्या आहेत, तुमच्याही काही मागण्या असतील कमेंट बॉक्समध्ये सांगा.
ज्या बहिणींना ते 12वा 13वा हप्ता मिळाला नाही त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. ज्या बहिणींना 13वा हप्ता मिळालेला आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. असं करून आपल्याला हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवायचा आहे आणि सरकारला नतमस्तक करवायला लावायचा आहे. ही मागणी पत्र आपलं सरकारला उद्या देणार आहोत. तुमच्याही काही मागण्या असतील तर तुम्ही सांगा. बघा, पहिली मागणी आहे 12वा आणि 13वा हप्ता मिळाला नाही त्यांनी लवकरात लवकर पडताळणी करून सर्व हप्ते द्यावेत. पहिली पडताळणीमध्ये काय इश्यू झाले, कशा अपात्र झाल्या, सगळं माहिती मी तुम्हाला दिली. आणि एवढीच मागणी आहे, जेव्हापासून तुम्ही अपात्र केलेला आहे लाडक्या बहिणींना सगळे पैसे द्यावे सरकारने. घरातील सर्व महिलांना लाभ मिळावा, सर्व सरसकट सगळ्या बहिणींना. ते नाही का एक फॅमिली दोन महिला नाही, एक फॅमिली दोन महिला नाही, एक फॅमिली सगळ्याच महिला. कारण जेव्हा तुम्ही मतदान मागणार आहे तर एका फॅमिलीमधून फक्त दोन वोट घेणार नाही, सगळ्याच मागणार आहेत. म्हणून सर्वच बहिणींना मिळायला पाहिजे. या महिन्याचा लाभ त्याच महिन्यात मिळावा, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा लाभ त्याच महिन्यामध्ये मिळावा. 2100 रुपये लवकरात लवकर चालू करावे. जसं जे संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी 1000 रुपये वाढवलेले आहेत, त्यांचा तुम्हाला GR काढता येतो, तर तुम्ही लाडक्या बहिणींचा GR का काढत नाही याची सुद्धा आम्हाला लवकरात लवकर इन्फॉर्मेशन द्या. आणि याच्यामध्ये फक्त जास्त पाहिजे नाही, आम्हाला 600 रुपये वाढवून द्या, म्हणजे 2100 करा. सणासुदीच्या दिवसांमध्ये 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळावे, म्हणजेच आता दसरा येणार आहे, दिवाळी येणार आहे, या सगळ्या महिन्यांचे पैसे एकत्र द्यावे अशी सुद्धा आपली मागणी आहे. फोर व्हीलरची अट या ठिकाणी रद्द करावी ही सुद्धा आपली सरकारकडे मागणी आहे. सर्वच राशन कार्ड, जे पिवळे राशन कार्ड आहे, केशरी राशन कार्ड आहे, पांढरे राशन कार्ड आहे, सर्व लाभधारक म्हणजे राशन कार्ड धारकांना ही लाभ मिळावा. यापुढे बहिणी अपात्र झाल्या त्याचे कारण सुद्धा द्यावे. हे असं नाही की बाबा पात्र अपात्राचं खेळून टाकलं, असं काहीच करायचं नाही. तुम्ही झालाय प्रॉपर प्रोसिजरचा आम्हाला प्रॉपर रिझन द्या. योग्य पडताळणी करा. जी पडताळणी तुम्ही केलेली आहे तीही सुद्धा अयोग्य पद्धतीने झाली आहे. लवकरात लवकर पडताळणी योग्य पद्धतीने करा, जसं मी लाडक्या बहिणीने तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच ती वाली. आणि 14वा आणि 15वा हप्ता एकत्र द्या. आणि हा हप्ता एकत्र दिल्यानंतर येणारा जो 16वा आणि 17वा हप्ता आहे तो सुद्धा आम्हाला एकत्रच पाहिजे, कारण दिवाळी, दसरा यासारखे मोठे सण महाराष्ट्रामध्ये आहेत म्हणून. आणि म्हणून लाडक्या बहिणींनो, आता तुमच्या मनामध्ये असलेला जोही प्रश्न आहे, सरकार हे जो 14 हप्ता आपल्याला देणार की नाही हे तुमच्या मनामध्ये लक्षात आलं असेल. म्हणूनच मला सांगायचं आहे की आपली मागणी इतकी स्ट्रॉंग करूयात की सरकारला 14 हप्ता आणि 15 हप्ता एकत्र द्यावाच लागेल. आणि हे फक्त तुमच्यामुळे शक्य होऊ शकतं. मी कितीही प्रयत्न केले या मागणी पत्रानुसार, पण तरीही त्याला काहीच बळ मिळणार नाही. जोपर्यंत तुम्ही मला सपोर्ट करणार नाही आहेत तोपर्यंत काही होणार नाही आहे. म्हणून लाडक्या बहिणींना तुमच्याकडे एकच मागणी करतो, या व्हिडिओला इतक्या बहिणीपर्यंत पोहोचवा की सरकारला सुद्धा नतमस्तक व्हावं लागेल. म्हणून म्हणतो लाडक्या बहिणींनो, इथे मी दररोज तुम्हाला म्हणतोय की सपोर्ट करा, सपोर्ट करा. त्याच्या मागचं एवढंच रिझन आहे की सरकारला आपल्याला जाऊन ठामपणे सांगायचं आहे की आमची ही मागणी आहे आणि आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या काही डाऊट्स असतील, तुमच्या काही क्वेश्चन असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण याच प्रश्नांना आणि याच कमेंटला घेऊन मी उद्या सरकारकडे जाणार आहे. चला तर भेटूया लाडक्या बहिणींनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.